मित्रांनो, तुमचे नाव सातबाऱ्यावरती आहे, पण कोर्टात किंवा इतर ठिकाणी जमीन तुमचीच आहे हे कायद्याने सिद्ध करायचे असेल तर फक्त सातबाऱ्यावरती नाव असणे पुरेसे नाही. आज आपण पाहूया की जमीन तुमचीच आहे हे सिद्ध करण्यासाठी पाच महत्त्वाचे कागदपत्रे आणि ही कागदपत्रे तुमच्याकडे असलीच पाहिजे. नंबर 1, सातबारा उतारा. सर्वात आधीचा दस्तावेज म्हणजेच सातबारा उतारा. यात मालकाचे नाव, गट नंबर, क्षेत्रफळ, पीक कर्ज या सर्व गोष्टी असतात. पण हे तात्पुरतं नोंदवही प्रमाणपत्र मानलं जातं. यामुळे पूर्ण जमिनीचा मालकीचा कायदेशीर पुरावा तुमच्याकडे नसतो. नंबर 2, फेरफार पत्रक. मित्रांनो, जमीन तुमचीच आहे हे सिद्ध करण्यासाठी हा महत्त्वाचा घटक आहे. फेरफारमुळे तुमची जमीन तुम्हाला वारसा हक्काने मिळाली आहे किंवा तुम्ही जमीन विकत घेतली आहे या गोष्टी कायद्याने लिहिलेल्या असतात. तलाठी कार्यालयात फेरफार नोंदवही केल्याशिवाय जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया होत नसते. नंबर 3, विक्री खत किंवा खरेदी खत. तुम्ही जमीन विकत घेतली असेल तर रजिस्टर केलेला विक्री खत हा सर्वात महत्त्वाचा कायदेशीर पुरावा आहे. यात इंडेक्स कॉपी नोंदणीकृत कार्यालयातून मिळते. तुमची जमीन तुम्ही कोणाकडून, कधी आणि कितीला घेतली यात स्पष्ट उल्लेख असतो. नंबर 4, 8 अ उतारा. सातबारा जिथे संपतो तिथून 8 अ उतारा सुरू होतो. या उतार्यात मालकाचे नाव, आर्थिक हक्क आणि सर्व शेतीचा तपशील असतो. वारसा नोंदणी करताना किंवा शेतीसाठी कर्ज काढताना याचा उपयोग होतो. तर जमीन तुमचीच आहे आणि यापूर्वी जर तुम्ही या जमिनीवर एखादा कर्ज घेतलेलं असेल तर जमीन सिद्ध करण्यासाठी 8 अ उतारा उपयोगी पडू शकतो. नंबर 5, मिळकतपत्र. जर जमीन वादग्रस्त असेल किंवा ताबा कोणाकडे आहे यावर प्रश्न असेल तर मिळकत प्रमाणपत्र हे महत्त्वाचं ठरतं. तलाठी किंवा तहसील कार्यालयातून हे मिळकत प्रमाणपत्र मिळत असतं. प्रत्यक्ष तुम्ही जमीन वापरत आहात हे मिळकत प्रमाणपत्राद्वारे सिद्ध होतं. मित्रांनो, जमीन तुमचीच आहे हे सिद्ध करण्यासाठी हे 5 अत्यंत महत्त्वाचे पुरावे आहेत आणि ते प्रत्येकाकडे असलेच पाहिजे. याशिवाय बँकाचे कर्जपत्र, पीक नोंदणी रजिस्टर हेही जमीन तुमचीच आहे सिद्ध करण्यासाठी पुरावा म्हणून तुम्ही सादर करू शकता. तर मित्रांनो, फक्त नाव सातबाऱ्यावरती आहे म्हणून जमीन आपली आहे ही कोर्टात चालत नाही. ही 5 कागदपत्रे तुमच्याकडे असतील तर तुम्ही या कायद्याने तुमचा हक्क सिद्ध करू शकता.